Bharat ratna Dr Babasaheb Ambedkar यांचं जीवन लहानपणापासूनच संघर्षमय होतं. असं असलं तरी समाज आणि देशाविषयी त्यांची दृष्टी एकदम स्पष्ट होती. सामाजिक विषमता हा कोणत्याही राष्ट्रासाठी शाप असतो. त्यामुळे समाजाला सामाजिक समरसतेने जोडण्यासाठी प्रत्येक संघटना व राजकीय पक्षाने बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चाललं पाहिजे. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सामाजिक समरसतेच्या दृष्टीने बाबासाहेबांच्या मार्गावर चालणाऱ्या संस्थांपैकी हा एक आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यात नेमकं काय कनेक्शन आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. 1939 मध्ये एकदा Dr Babasaheb Ambedkar सकाळी संघ शिक्षा वर्गात आले होते आणि त्यांनी सर्व कार्यक्रम देखील पाहिले. दुपारी त्यांनी आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि इतर स्वयंसेवकांसोबत भोजन केले. यानंतर डॉक्टर हेडगेवार यांच्या विनंतीवरून बाबासाहेबांनी वंचितांबद्दल आणि त्यांच्या उन्नतीबद्दल तासभर चर्चा केली. डॉक्टर आंबेडकर यांनी स्वयंसेवकांशी चर्चा करून शाखेत कोणताही भेदभाव नसल्याची पडताळणी केली. संघ स्वयंसेवकांच्या शिबिराला पहिल्यांदाच भेट देत असल्याचे ते म्हणाले होते. उच्चवर्णीय आणि वंचित यांच्यात पूर्ण समानता मिळाल्याने मला आनंद होत आहे असे म्हणत त्यांनी कौतुकोद्गारही त्यावेळी काढले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तृतीय सरसंघचालक बाळासाहेबजी देवरस यांनी सामाजिक समरसतेवर आपल्या उद्बोधनात सांगितलं की आपला इतिहास सांगतो की मुठभर मुस्लिम आणि त्याहूनही कमी ब्रिटिश आपल्यावर राज्य करू शकले असते आणि त्यांना आमच्या अनेक बांधवांचे जबरदस्तीने धर्मांतरण करता आले असते. त्यांनी ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर तसेच सवर्ण आणि अस्पृश्य असे वाद निर्माण केले. आम्ही केवळ परदेशी लोकांना दोष देऊ शकत नाही आणि या बाबतीत स्वतःला दोषमुक्त करू शकत नाही. परकीयांशी असलेल्या आमच्या संपर्कामुळे आणि त्यांच्या फुटीर कारस्थानांमुळे आमची एकता तुटली याबद्दल शोक करण्यासारखे काय आहे? डॉक्टर हेडगेवार यांचा या बाबतीत एक अनोखा दृष्टिकोन होता. जेव्हा जेव्हा हा विषय आला तेव्हा ते म्हणायचे, आम्ही आमच्या दुर्दशेसाठी मुस्लिम आणि युरोपियन या लोकांना दोष देऊन आमची जबाबदारी सोडू शकत नाही. आपण आपले दोष शोधले पाहिजेत. आपल्यातील सामाजिक विषमता आपल्याला पतनास कारणीभूत आहे हे आपण मान्य केले पाहिजे. जाती आणि पोटजातीचे विरोधाभास तसेच अस्पृश्यतेसारख्या विघटनशील प्रवृत्ती या सर्व सामाजिक विषमतेचे प्रकटीकरण आहेत. हिंदू संघटनवाद्यांसाठी हा एक नाजूक आणि कठीण मुद्दा आहे, कारण आम्हाला आमच्या धर्माचा आणि संस्कृतीचा खूप अभिमान आहे. खरे आहे, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा आपल्याला न्याय्यपणे अभिमान वाटू शकतो. या भूमीचे तत्वज्ञान आणि मूल्ये मानवतेच्या शांतता आणि प्रगतीसाठी अमूल्य योगदान म्हणून जगभरातील विचारवंतांनी कौतुक केले आहे.
दीर्घकाळ चालणारे हल्ले आणि ऐतिहासिक किंवा राजकीय उलथापालथ यांमध्ये ही जीवनमूल्ये काळाच्या कसोटीवर उतरली आहेत. ही शाश्वत जीवनतत्वे जपली जावीत असे मानण्याकडे आपण सर्व स्वाभाविकपणे प्रवृत्त आहोत. ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या संघटना माहीत नाहीत त्यांनी स्वयंसेवक आणि संघाच्या सामाजिक समरसता विभागाद्वारे चालवल्या जाणाऱ्या वनवासी कल्याण आश्रम या प्रकल्पात सहभागी होऊन पाहावे. बाबासाहेब आणि संघ यांच्यातील वैचारिक साम्य काय याचा विचार केला तर समान नागरी संहितेवर एकमत हा त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. BabaSahebAmbedkar समान नागरी संहितेचे खंबीर समर्थक होते, पण काँग्रेस त्याला विरोध करत होती. त्यानंतर कलम 370ला असलेला तीव्र विरोध. कलम 370 बाबत त्यांनी शेख अब्दुल्ला यांना पत्रही लिहिलं होतं. संघ आणि बाबासाहेब यांच्यातील वैचारिक साम्य म्हणजे दोघेही एकसंघ राष्ट्रवादाच्या बाजूने होते. डाव्या विचारसरणीला कायम विरोध दर्शवला. भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र होणार नाही असे बाबासाहेबांचे स्पष्ट मत होते. परंतु काँग्रेसने राज्यघटनेच्या मूळ प्रस्तावनेत दुरुस्ती केली आहे. यामध्ये काँग्रेसने धर्मनिरपेक्षता, समाजवाद आणि अखंडता हे शब्द वेगळे जोडले. संघ आणि बाबासाहेब दोघेही हिंदू एकतेचे खंबीर समर्थक. हिंदू समाजात जातीय भेदभाव आहे आणि तो नाहीसा झाला पाहिजे याविषयी संघाचेही एकमत आहे आणि बाबासाहेबांनीही जातीमुक्त अविभाजित हिंदू समाजाबद्दल बोलले होते. धर्म आणि संस्कृतीच्या बाबतीतही संघ आणि बाबासाहेब यांच्यात वैचारिक साम्य आहे. संघ ही धर्म मानतो आणि बाबासाहेबही धर्म मानत होते. बाबासाहेब धर्माविषयी जीवनाचे अस्तित्व मानत नव्हते. असे अनेक पैलू आहेत की संघ आणि बाबासाहेब यांच्यात आपल्याला वैचारिक साम्य आढळून येईल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.